जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत वाहतूक पोलिसांनी विद्यार्थ्यांसोबत केली जनजागृती.
या बातमीचे प्रायोजक आहेत image enterprises.
उल्हासनगर camp number तीन आनंदनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये वाहतूक विभाग नंबर एक तर्फे रस्ता सुरक्षा अभियान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाहतूक विभाग एकचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश मोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला.
हे आपल्या जीवनात कुठं ना कुठं याचा उपयोग होणार आहे. तो कृपया करून त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे आपण आपल्या मनात ठेवून त्याचं पालन करा. आपल्याकडं लायसन असेल तरच बाईकला किंवा स्कूटीला हात लावा. अंडर एज आहेत आपण, वयात बसत नाही तरी आपण घरातनं बाईक घेतो आणि बाईक चालवतो, असं काही करू नका. सरांनी आता तुम्हाला जे सांगितलं ते त्या नियमाचं पालन करा.
वाहतूक विभाग एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी साठे क्लासेसच्या विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम आणि आपली सुरक्षा याविषयी माहिती दिली.
कामासाठी वापरण्यासाठी दिलाय का स्टंटबाजी करण्यासाठी दिलाय? काहीतरी कामासाठी दिलाय. तुला शाळेत जायचं असेल, नोकरीच्या ठिकाणी जायचं असेल, त्याच्यासाठी दिलेलं आहे. परंतु तू त्याच्यावर उभा राहून किंवा हात सोडून असं गाडी चालवणार, वेगाने गाडी चालवणार, कट मारणार, तर अपघात होणार. जवळपास सगळ्यांच्या घरी असणार, काहींच्या घरी फोर व्हीलर पण असणार. तर घरी हेल्मेट आहेत का? वापरतात का? नाही वापरत.
यावेळी दीपक साठे, दिनेश साठे, सामाजिक प्रतिष्ठानचे समाधान प्रधान तसेच समाजसेवक विनोद सोनावणे यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत केले. प्रतिनिधी शरद गुडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.